मंडळी मजेत आहे ना? तुम्ही तर मजेत असणारच नाही, मी अजिबात मजेत नाही. बत्तीस वर्षात झाले अजून लग्न नाही. हे माझा मित्र आहे. आता आम्ही काय
अरे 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 अरे, चांगलंच काय काय गोळा करून आणलाय.
अ, काय केलं मी? बरं ठीक आहे. अ तसं म्हटलं तर मुलींची संख्या पण कमी झाली म्हणा. एक हजार पुरुषांच्या तुलनेत आठशे पन्नास स्त्रिया. दीडशे लोकांनी काय करायचं, कुठे जायचं? त्या दीडशे मधला मी सुद्धा एक. बर, ह्यो माझा मित्र आहे, याला कुठलं व्यसन नाही. आता तुम्ही सांगा याला कुठलं असेल. बर, व्हायरस नावाचा व्हायरस सर्वांच्या डोक्यात शिरला, यामुळे ते असं सगळं. बरं जाऊ दे, यावर जेवढं बोललं तेवढं कमी आहे. एकविसाव्या शतकात असा विचार करणं महामूर्खाचं लक्षण आहे. मुलींनी मुलांच्या खांद्यावर किती प्रगती केली आता तुम्ही सांगा. बरं जाऊ दे, यावर जेवढं बोललं तेवढं कमीच आहे.
ही विनोदी नाटिका आहे.
मी आता पुढच्या मामावर जाणार आहे.
कृपया धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे.
तिथं तुम्ही काय बोललं का बरं? याला दोन दोन तीन मुली बघितल्या, याला कोणी पसंत करणार.
धूम्रपान केल्यास कर्करोग होऊ शकतो.
चाललं मुलगी बघायला.
झुक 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 आगीन गाडी, गुरांच्या रेखा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
हुंडा नको मुलगी द्या मामा.
मामाचं घर आलं वाटतं, मामाला हे होतो. ए मामा बाहेर लवकर. मामा झोपले की काय आता? मामा बाहेर लवकर.
अगं बघ बघ वाड्यावर बाई आली वाटतं.
ओ मामा असं काय बोलताय?
कोण रे, कोण आहेस तू?
ए मामा मी औसावरच्या नवसा.
असं औसाबाईच्या नवसाला पोरग असू दे, त्याचीच काय माझं देणं गेलं.
ए असं काय बोलताय? तुमचा तर निरोप आलाय मला मुलगी बघण्याचा, म्हणून आलो.
कोण कोण म्हणतोय तू दोन तीन मुली बघितला, तुला कोण पसंतच करेना.
अ तुम्ही सांगितलं की काय ठरलं तर आपलं काय राव तुम्ही?
ए बेन्या, हे डोक्यावरचे केस उगीच पिकायला नाहीत.
बरं असू दे की तुमच्या मुलाला सुखात ठेवीन मी.
अरे बघण्याच्या आधी सुखात ठेवून म्हणतो, आधी बघून तरी घे ना.
बोलवा की लवकर मग, मला पण लय अर्जंट आहे.
बागू
बाबू म्हणजे
चंद्रभागा लाडाने बागू म्हणतो.
बर बोलवा लवकर.
बागू, हे बागू बाहेर ये लवकर.
जराशी पिकली ओझ्यान वाकली, जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी.
अरे वा, इतर एकदम झकास दिसते.
ए बेने, काय ती माझी.
असं आहे, मला वाटलं हे तर आमचं पाखरू.
मी काय अडाणी वाटते वे? मी तर दिसते दीपिका पादुकोणच ना, होय का नाही हो?
अरे अरे,
ओ मामा, मामी ते मी पण दिसते ना दीपिका हिरोईन.
तुम्ही कानान नाही तर डोक्याने सुद्धा आडगे आहात ना.
अगं तुला काय कमी आहे?
तुम्हीच तर कमी आहात ना, बुटका कुठला.
ओ मामा मामी, मी तुमचं भांडण नाही बघायला आलोय, मुलगी बघायला आलोय. तुम्ही मुलगी बघायला आहातच, तुम्ही भुगणावर लाथा मारला लागलाय. बोलवा लवकर.
हा बोलवतो, थांबा जरा.
असं आहे का? ठीक आहे, बोलू तो. शकू, हे
शकू म्हणजे
शकुंतला.
बर असू दे, बोलवा लवकर.
असं आहे का? ठीक आहे, बरं बोलू तर. शकू, हे शकू, बाहेर ये लवकर.
इयत्ता नववीचे विद्यार्थी विनोदी नाटिका सादर करीत आहेत. माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोली दुमालाच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमामध्ये.
आधी बघा शकू, काय विचारून घ्यायचं ते विचारून घ्या आणि बघून पण घ्या.
बर ठीक आहे, बर ठीक आहे. अरे वा, मुलगी तर लई लागली दिसते. तुझं नाव काय शकू?
अरे बेन्या, हे हे बियाण वेगळंच दिसतंय. तुझं नाव काय शकू असा विचारायला लागलाय.
घाबरलो ना मी, यामुळे ते असं सगळं.
घाबरून तिकडे वेगळीच दिसते का मी? विचारा लवकर काय ते.
तुझं नाव काय शकू?
शकुंतला.
बर ठीक आहे. तुझ्यात जीव गुंतला शकुंतला, तुझ्यात जीव गुंतला,
माझा बी जीव गुंतला, माझा बी जीव गुंतला.
तुझा बी गुंतला म्हणजे जमलं.
बाय बाय बाय, कसलं छान म्हणतंय माझी लेक कुक्कू धार.
तुझ- तुझा बी घेतला म्हणजे जमलं.
जमलं विमलं काय नाही बा. मला एक सांगायचं आहे.
सांग, तुझी मला गरज आहे.
ऐका सांगते. मी एक स्त्री आहे. जुना काळ संपला, नवा काळ आला. नव्या काळानुसार वागावे लागेल. क्विक वॉच, वेट आणि वॉच.
बर ठीक आहे, तुझी सगळी कामं करेन, धुणं धुईन, भांडी घासीन, स्वयंपाक करीन.
लय लय नको, लय नको.
बर बर ठीक आहे. मला एक सांगायचं आहे.
ठरलं तर मग.
अहो ऐका ना, भटजींना फोन लावा ना.
हॅलो, ट्रिंग ट्रिंग.
हॅलो.
हॅलो, बालूभटजी बोलताय काय?
होय.
ते मग लग्नाचा कार्यक्रम मंगल असते का होता? सकाळी आज होतं.
येतो की बत्तीस मिनिटं येतो. पत्ता पत्ता उठला.
ते उभ्या गाडी ना वाकड्या गाडी ना सप्प यायले तुमच्या नवऱ्याचा एक जायला लागते.
हा.
बाजाला बसले तिथनं खाली आले की दत्तलक्ष्मी मंगल कार्यालय व्हायला लागतोय, तिथं या.
हा, येतो येतो.
ते जा का तुझं काम करता.
ओम भगमुखे भागवतरी.
या या महाराज, तुमचे पाय आमच्या घराला लागले.
आशीर्वाद भाऊ, आशीर्वाद भाऊ.
ए महाराज आले तर.
हा आला आले. ए, महाराज आले. खूप आहे तुला. महाराज पाया पडते. आशीर्वाद भाऊ, आशीर्वाद.
मी जरा माझा अर्जंट काम आहे, मी जरा बाहेर जातो. काय काम लागले ते येणार.
पूजेचे साहित्य आणा की. आणतो की. सॉरी सॉरी महाराज, सॉरी महाराज. महाराज कापड राहिलं आले.
तुझी सगळी तुझी तयारी सगळी झाली हा? मुहूर्त वेळ तर झाली जायत आहे. नवरीच्या मामाने नवरीला घेऊन यावे. नवरी नवऱ्याच्या मामाने नवऱ्याला घेऊन यावे. मुहूर्ताची वेळ टळून जात आहे, लवकर घेऊन या. अक्षता वाटून घ्यावी.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं
ही विनोदी नाटिका आहे. इयत्ता नववीचे विद्यार्थी सादर करीत आहेत.
गिरिजात्मजं सुवरदं
हुंडा नको मामा मला मुलगी पाहिजे.
विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
असंच प्रेम राहू दे आमच्यावर.